श्री स्वामी समर्थ. हातामध्ये मोबाईल आहे पण स्वामींचा संदेश ऐकायला वेळ नाही. तर हा स्वामींचा संदेश जर का तू 2 मिनिटं ऐकशील तर तुझ्या जीवनातल्या सर्व अडचणी दुःख दूर होईल आणि या दिवाळीमध्ये तुझ्या घरी आनंदाची मोठी बातमी येईल. दिवाळीच्या आधी हा संदेश 2 मिनिटं ऐक. येणारा दिवस तुझ्यासाठी खूप मोठा होईल. घरी नेहमी लक्ष्मीचा आशीर्वाद तुझ्या घरी राहील आणि पैशाचा पाऊस तुझ्या घरी पडेल. तर स्वामी सांगतात की या दिवाळीला मनापासून माझा तू जप कर, तुला नक्कीच लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि तुझ्या घरी पैशाचा पाऊस पडन. आणि हा स्वामींचा संदेश दुर्लक्ष करायची चुकी करू नको, नाहीतर खूप मोठी तुझ्या हाताने चुकी होईल. हा संदेश 2 मिनिटं मनापासून ऐक. तुझ्यावर येणारं मोठं संकट आज टळणार आहे आणि तुझ्या घरी आनंदाची मोठी बातमी सुद्धा येणार आहे. हा संदेश तुझ्यासाठी खूपच मोठा चमत्कार घेऊन येईल. जर तू हा संदेश आज ऐकशील तर तुझ्यावर आलेलं सर्वात मोठं संकट आज टळेल. म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की बाळा, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे, कायम मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या सुखात मी आहे आणि तुझ्या दुःखात पण मी आहे. म्हणून नेहमी माझी चांगली मनाने सेवा कर. माझी नाही केली तरी चालन, पण इतरांना तू नेहमी कायम मदत कर. माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी राहील. श्री स्वामी समर्थ. हा मंत्र जर का तू नेहमी जप करत राहिला तर तुझ्यावर येणारं संकट आज नक्की टळन आणि तुझ्या घरामध्ये आनंदाच्या बातमीचा मोठा पाऊस पडन. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन.